नमस्कार, आपल्या नवरात्र विशेष मालिकेच्या तिसऱ्या दिवशी आपलं स्वागत आहे. आपण पहिल्या भागात शैलपुत्री आणि दुसऱ्या भागात ब्रह्मचारिणी देवीचं दर्शन केलं. आज आपण जाणून घेणार आहोत चंद्रघंटा देवीचं रूप. ही देवी पराक्रम, धैर्य आणि युद्धाची देवी म्हणून ओळखली जाते. ती आपल्याला शिकवते की वाईटाविरुद्ध लढायला घाबरू नका. तर चला तिच्या कथेकडे वळूया. चंद्रघंटा म्हणजे देवीच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, जो घंटेसारखा दिसतो, म्हणून त्यांना चंद्रघंटा असं म्हणतात. कथेनुसार पार्वतीने प्रचंड तप करून भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त केलं. विवाहाच्या वेळी शिवजी भस्ममलिन, नागाभूषित भूतगणांसह आले. त्यांचं हे भीषण रूप पाहून पार्वतीचे नातेवाईक घाबरले. तेव्हा पार्वतीने आपलं चंद्रघंटा रूप धारण केलं. सिंहावर आरूढ, दहा हातात शस्त्र, कपाळावर तेजस्वी अर्धचंद्र. तिने स्वतःचं सौम्य रूप बदलून युद्ध रूप धारण केलं. यानंतर सर्वांनी शिवाचं खरं सामर्थ्य ओळखलं आणि विवाह पार पडला. या रूपात नंतर अनेक राक्षसाचा देवीने नाश केला. सिंहवाहिनी, दहा हातात त्रिशूल, गदा, तलवार, कमळ, धनुष्यबाण अशी विविध शस्त्र होती. कपाळावर अर्धचंद्र जो घंटेसारखा दिसायचा. स्वरूप तेजस्वी पण भक्तांसाठी करुणामय. ती नेहमी युद्धासाठी सज्ज दिसते, वाईटावर आघात करणारी. सिंह म्हणजे धैर्य आणि पराक्रम, घंटा म्हणजे दुष्टांचा नाश करणारा नाद, चंद्र म्हणजे शांती आणि स्थैर्य. नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा करतात. या दिवशी सुवासिक पुष्प, सुवासिक धूप आणि दूध अर्पण करणं विशेष मानलं जातं. प्रसादात दुधाचे पदार्थ, खीर, मिठाई दिली जाते. पूजेवेळी शंखनाद आणि घंटानाद करावा. ओम देवी चंद्रघंटाये नमः. हा मंत्र जपल्याने शौर्य, आत्मविश्वास हा मंत्र जपल्याने शौर्य, आत्मविश्वास आणि निर्भयता येते. योगशास्त्रात चंद्रघंटा देवीचा संबंध मणिपूर चक्राशी आहे. हे चक्र नाभिभागी असतं आणि आपल्या ऊर्जेचं केंद्र मानलं जातं. जेव्हा मणिपूर चक्र संतुलित होतं तेव्हा माणूस निर्भय होतो, निर्णय क्षमता वाढते. चंद्रघंटेची साधना केल्याने आत्मबल, धैर्य आणि तणावावर मात करण्याची क्षमता वाढते. एकदा राक्षस महिषासुरानं स्वर्गावर आक्रमण केलं. देवगणांनी मदतीसाठी चंद्रघंटेला आळवले.
तिने सिंहावर आरूढ होऊन हजारो राक्षसांचा नाश केला. तिच्या घंटानादाने राक्षसांचे कान फाटले, त्यांची शक्ती संपली. वाईटाविरुद्ध उभं राहणं हे आवश्यक असतं. कधी कधी शांततेसह कठोरतेचीही गरज असते. स्त्री फक्त माया आणि करुणा नाही, तर शौर्य आणि पराक्रमाचं मूर्तिमंत रूप आहे. चंद्रघंटा आपल्याला शिकवते की स्वतःचं आणि कुटुंबाचं आपल्याला रक्षण करण्यासाठी धैर्य बाळगायला पाहिजे. स्त्रियांना सांगते, तुम्ही फक्त ममता नाही तर सामर्थ्यही आहात. भीतीवर विजय मिळवणं हेच चंद्रघंटेचं खऱ्या अर्थाने तत्वज्ञान आहे. तर मित्रांनो, हा होता नवरात्र मालिकेचा तिसरा भाग चंद्रघंटा देवीचा. ती आपल्याला शिकवते की धैर्याने उभे राहा, वाईटावर मात करा आणि चांगुलपणाचे रक्षण करा. उद्या आपण पाहणार आहोत चौथ्या दिवशीची देवी कुष्मांड, जिने आपल्या हसण्याने संपूर्ण ब्रह्मांड निर्माण केले. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.